Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संक्रांतीच्या दिवशी सीतेचा वसा घेण्यासाठी वडूजमधील स्त्रियांनी राम मंदिरात केली गर्दी. संक्रांत हा सण म्हणजे सौभाग्यासाठी वाण घेण्याचा सण. या सणाचं स्त्रियांच्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. या दिवशी घरात पुरणपोळीचा स्वयंपाक नैवेद्यासाठी करण्यात येतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीला कर मातीचा घट पूजण्याची परंपरा आहे. त्यामध्ये विविध भाज्या घालून तीळ, ऊस, वाटाणा, शेंग, बोरं, भुईमूग, शेंगा इत्यादी टाकून कर तयार करतात. भोगी दिवशी विविध भाज्या एकत्रित करून भाजी केली जाते, तिला शेंगसोला असं म्हणतात. त्याच्याबरोबर बाजरीची तीळ लावलेली भाकरी असा नैवेद्य पूजलेल्या करांना दाखवला जातो. संक्रांतीच्या दिवशी करपूजन करण्यासाठी मंदिरात किंवा घरात विडे घेण्यासाठी जातात व एकमेकींच्या पदरात विडे घेण्यासाठी जातात. एकमेकींच्या पदरात विडे देतात, तुळशीच्या पाया पडतात व विडे घेताना सीतेचा वसा रामाचा वसा जन्मोजन्मीचा वसा असं म्हणून विडे देत होते. तर काही जणी सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात असं म्हणून एकमेकींना सौभाग्याचा आशीर्वाद देत एकमेकींच्या भांगामध्ये गुलाल व तीळ भरत होत्या. अशा प्रकारे राम मंदिर सर्व स्त्रियांनी फुलून गेलं होतं व वडूजमधील सर्वच मंदिर परिसर स्त्रियांनी गजबजलेले होते. सौ प्रतिनिधी मिलिंदा पवार, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.